ठाण्यात 87 वर्षानंतर प्रथमच धावणार डबल डेकर बस, 180 इलेक्ट्रिक वाहने होणार दाखल, 10 डबल डेकर बसचा समावेश. ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेत 123 इलेक्ट्रिक बस दाखल झाल्या असून उर्वरित 180 इलेक्ट्रिक एसी बस घेण्यासाठी परिवहन सेवेने निविदा मागवली आहे. येत्या वर्षभरात या बसगाड्या ठाणेकरांच्या सेवेत दाखल होणार असल्याने ठाणेकरांचा प्रवास अधिकच गारेगार होणार आहे. त्यात 10 डबल डेकर बसचा समावेश असल्याने ठाणेकरांना डबल डेकर बसचा आनंद घेता येणार आहे. PME योजनेअंतर्गत आणखी 100 बस वर्षभरात दाखल होणार आहेत. त्यामुळे ठाणेकरांचा प्रवास आणखी सुखकर होण्याची चिन्हे आहेत. मुंबईत 1937पासून म्हणजे गेली 87 वर्ष डबल डेकर बस रस्त्यावर धावत आहे. तीच डबल डेकर बस ठाण्यात येण्याकरिता इतकी वर्षे ठाणेकरांना वाट पाहावी लागली. ठाणे परिवहनाच्या सेवेत 360 बस असून त्या ठाण्यासह बोरिवली, मुंबई, भिवंडी आदी मार्गावर धावत आहेत. यापैकी 123 बस या इलेक्ट्रिक वातानुकूलित बस आहेत. सध्या परिवहन ज्या बस रस्त्यावर धावत आहेत त्यातून रोज 2,30,000च्या आसपास प्रवासी प्रवास करत आहेत. मागील अधिक वर्षात परिवहनाच्या अर्थसंकल्पात डबल डेकर बसचा उल्लेख केला होता. डबल डेकर बस कोणत्या मार्गावर सोडल्या जाऊ शकतात याचा अभ्यास करण्यात आला. वर्षभरात ठाणेकरांच्या सेवेसाठी 10 डबल डेकर बस दाखल होणार आहेत. 180 बस घेण्यासाठी निविदा काढण्यात आली. त्यातील 86 बससाठीची निधी प्राप्त झाला आहे. उर्वरित 94 बसचा निधी लवकरच प्राप्त होणार आहे. वर्षभरात या बस टप्प्याटप्प्याने परिवहनाच्या ताफ्यात दाखल होतील.